नमस्कार, रामकृष्ण हरी. आम्ही आपणासाठी घेऊन येत आहे हॉटेल ज्ञानेश्वरी प्युअर व्हेज. तरी माझ्या आळेफाट्यावरती सर्व मित्रांना, व्यापारी वर्गा, आमचे रोटरीन मित्र असतील, आमचे सर्व वारकरी असतील, या सर्वांसाठी 100% प्युअर व्हेज हॉटेल ज्ञानेश्वरी आपल्यासाठी उपलब्ध असणारे आहे. सदर हॉटेलचं उद्घाटन गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजते ह.ब.प. तुळशीराम महाराज सरकटे यांच्या हस्ते ठेवलेले आहे. तसंच प्रमुख उपस्थिती आपले तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके, तसेच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, गटनेत्या आशाताई बुचके व आपले जुन्नर आंबेगावचे प्रांतसाहेब गोविंद शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत आपण हा कार्यक्रम संपन्न करणार आहे. तरी सर्व पुन्हा एकदा सर्व मी माझ्या व्यापारी मित्रांना, रोटरीयन मित्रांना व माझ्या वारकरी बंधूंना मी निमंत्रण देतो की तुम्ही सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे व आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
रामकृष्ण हरी. आळेफाट्यावरून 300 चौकापासून 300 मीटरच्या अंतरावरती आमचं हॉटेल ज्ञानेश्वरी प्युअर व्हेज आम्ही घेऊन येत आहोत. आमच्या हॉटेलमध्ये प्रशस्त असा बँक्वेट हॉल, प्रशस्त असं फॅमिली रूम, प्रशस्त असं garden restaurant, AC, non AC banquet hall आमच्याकडे उपलब्ध आहे. प्रशस्त असं पार्किंग आम्ही सोय केलेली आहे. AC, non AC washroom आम्ही बनवलेले आहेत. वॉश बेसिन, परत मॉकटेल काउंटर, कॅश काउंटर हे प्रत्येकी वेगवेगळे डिपार्टमेंट आम्ही बनवलेले आहेत. आणि प्रशस्त असं स्वच्छ आमच्याकडे किचन अवेलेबल आहे. कोणत्या गेस्टला राऊंड किंवा व्हिजिट करायचे असेल तरी आम्ही ते ग्राहकांना दाखवू शकतो. आणि आमच्याकडे सर्व 5 star, 3 star chef, steward, captain, सर्व 5 स्टार, 3 स्टार चा स्टाफ आम्ही अवेलेबल केलेला आहे.
अवेलेबल केलेला.
आळेफाट्या शहरामध्ये प्रथमच आम्ही continental, mocktails, Punjabi, south Indian food एकाच रेस्टॉरंटमध्ये अवेलेबल केलेले आहेत. सर्व आत्तापर्यंत 10 वर्षाचे कारकीर्द पणाला लावून हा हॉटेल ज्ञानेश्वरी प्युअर व्हेज हा व्यवसाय चालू केलेला आहे. मी पहिल्यांदा मुंबई क्रिकेट असोसिएशन या ठिकाणी कार्यरत होतो.
कमीत कमी 8 ते 9 वर्ष मी तिथे सर्व्हिस करून ह्या आळेफाट्यामध्ये पहिल्यांदाच तुमच्यासाठी सर्व काही एकाच रेस्टॉरंटमध्ये अवेलेबल करून देणार आहे. आमचा पत्ता आळेफाट्या चौकापासनं 300 मीटरवरती कल्याण रोडला लेफ्ट साईडला hotel Dnyaneshwari pure veg family restaurant, fine dine restaurant तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. धन्यवाद.